नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Star Pravah वरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते ने 30 नोव्हेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. डिसेंबर 2019 ते नोव्हेंबर 2024 अशी 5 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले. आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती, अनिरुद्ध, संजना, आशुतोष, अभि, यश, अनघा, आरोही, ईशा, अनिश, गौरी, कांचन, अप्पा इत्यादी आणि इतर सर्वच पात्र आजही प्रेक्षकांच्या आवडीचे आहेत. या मालिकेतील विविध कलाकार आता वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये व्यस्त आहे. आता या मालिकेत अनघा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री अश्विनी Star Pravah च्या नव्या मालिकेत एंट्री केली आहे. कमबॅक केलं असून तिने घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एंट्री केली आहे. रेश्मा शिंदे आणि सुमित पुसाळकर यांची भूमिका असणाऱ्या या मालिकेत अश्विनी एका महत्त्वाच्या भूमिकेत झळकते. जानकी आणि तिच्या आईची भेट होऊ नये याकरता ऐश्वर्या वाटेल ते प्रयत्न करते. आता जानकीच्या आईचा धीर देणाऱ्या मुलीच्या भूमिकेत अश्विनी झळकते. मालिकेच्या 2 सप्टेंबरच्या भागात तिची एंट्री झाली. दरम्यान अश्विनीचे या मालिकेतील पात्राचे नाव माया असे आहे. अश्विनीने या पात्राच्या लुकमधील काही फोटो शेअर केले आहेत. साधा पंजाबी ड्रेस, एक वेणी आणि चष्मा असा तिचा लुक यावेळी पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये असे लिहिले की आजपासून पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या Star Pravah वर तिने या पोस्टमध्ये तिच्या पात्राची ओळख करून देत ती माया असं हॅशटॅगही वापरला आहे. अश्विनीच्या माया या पात्राबद्दल सांगायचे झाल्यास जानकीच्या आईला किडनॅप करणाऱ्या माणसाने तिचेही अपहरण केल्याचे सत्य दोष या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती रडून रडून तिची कहाणी तिला सांगते. आता माया आणि जानकीचे किंवा तिच्या आईचे काय कनेक्शन आहे हे मात्र अद्याप समोर आलेले नाही. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.